दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणामधनं सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा काल सायंकाळी कमी करण्यात आला होता, तीस हजार क्युसेक करण्यात आला होता. मात्र उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक पाहता पुन्हा तो विसर्ग पंचेचाळीस हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. वीज निर्मितीसह सेहेचाळीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. आणि दुसरीकडे नीरा खोऱ्यामध्ये होत असलेल्या पावसामुळे वीर धरणामधून पंधरा हजार सातशे क्युसेकनं पाणी नदी पात्रामध्ये सोडलं जात आहे. दोन्ही धरणांमधनं मिळून जवळपास साठ हजार क्युसेक पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढली असून ती पस्तीस हजार तीनशे एकोणीस क्युसेक इतकी आहे. खडकवासला, मुळशी, घोड यासह अन्य धरणामध्ये जे पाणी सोडलेलं आहे यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. उजनी धरण हे एकशे तीन पॉईंट नव्वद टक्के म्हणजे एकशे चार टक्के भरलेलं आहे. आज एक मिलीमीटर पावसाची उजनी जलाशयावर नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण तीनशे एकोणीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि मे महिन्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस झाला तो दोनशे पंचावन्न मिलीमीटर होता. दरम्यान उजनीमधला एकूण पाणी साठा हा एकशे एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. धरण एकशे तीन पॉईंट नव्वद टक्के भरलेलं आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये एक हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. दहिगाव योजनेकरता साठ आणि सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. निरा खोऱ्यातही आज चांगल्या पावसाची नोंद आहे. वीर धरण हे अठ्ठ्याण्णव टक्के भरलेले आहे, त्यामुळे त्यातून पंधरा हजार सातशे क्युसेकनं नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. आज घाटमाथ्यासह भीमा खोरे, नीरा खोऱ्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद आहे.